जर तुम्ही मराठी स्कूलचे स्टुडंट असाल, उप्स, मराठी माध्यमाच्या शाळेतून शिकला असाल, तर पुढची काही वाक्य तुम्हाला नॉस्टॅल्जिक नक्की करतील, म्हणजे आठवणींना उजाळा देतील. प्रवास सुरू होतो बालवाडीपासून. मग येतो छोटा गट, मोठा गट, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी.
आधी होती अंकलिपी, मग आले पाठ्यपुस्तकं आणि मग पूर्ण करायला लागायचा स्वाध्याय.
ए विद्या, तुला माहिती आहे यावर्षी शाळेची सहल कुठे जाणार आहे?
नाही.
घरून परवानगी मिळायला हवी ग. काय ग, काय लपवतीये?
हळू बोल. प्रगती पुस्तक आहे ग. चाचणी परीक्षेत मला ना ब श्रेणी मिळाली आणि त्या प्राचीला जर समजलं ना तर ती सगळ्या वर्गात सांगून देईल. तू पण नको सांगू ना तिला. येते मी.
सूचना, उद्या शाळेत अल्पोपहाराचा कार्यक्रम असल्यामुळे सर्वांनी रंगीत कपडे घालून यायचे आहेत. शाळेचा गणवेश नाही घातला तरी चालेल. सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती आवश्यक. जे विद्यार्थी गैरहजर असतील त्यांचे गुण कमी करण्यात येतील. विद्या, त्या प्राचीशी कोणीच का नाही बोलत आहे?
हम्म? अगं ती लावा लावा करते ना, म्हणून तिला गटातनं बाजूला काढले. आणि जर तुला तिच्याशी बोलायचं असेल ना, तू पण नको बोलू माझ्याशी. काय ग, काय करते?
अगं ते परवा पारितोषिक वितरण समारंभ आहे ना, तर मग मी भाषणाची तयारी करते. मला पण पारितोषिक आहे.
अरे वा.
तुला आहे का?
नाही, मला फक्त प्रमाणपत्रच आहे.
अध्यायबाई कधी देणार आहे?
अगं आज मी शेवटच्या बाकावर आहे ना, उद्या मी पहिल्या बाकावर जाईन ना, तेव्हा मी बाईंना दाखवेन, म्हणजे बाईंच्या मी लक्षात पण राहील.
तर जनगण मनपासून ते वंदे मातरमपर्यंतचा शाळेचा हा गोड प्रवास कसा संपला कळलंच नाही ना. जुनं ते सोनं असतं हेच खरं.